अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
वनोजा येथे तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा स्पर्धेचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते उद्घाटन. खेळ व कला संवर्धन मंडळ, पंचायत समिती रायगाव अंतर्गत तालुक्यातील वनोजा येथे आज दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा स्पर्धेचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते उद्घाटन झाले. 3 दिवस चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धेचे वनोजा या गावी आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके हे होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच मालुताई कोटनाके, तर प्रमुख अतिथी माजी जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजन कोले, उषाताई भोयर, माजी सभापती प्रशांत तायडे, पंचायत समिती सदस्य स्नेहाताई यनोरकर, उपसरपंच प्रभाकर दांडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोरेश्वर वटाणे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर उघेमुगे, तहसीलदार अमित भोईटे, गटविकास अधिकारी केशव पवार, गटशिक्षणाधिकारी राजू काकडे यावेळी उपस्थित होते. तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध कलागुणांना एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. अशा क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या कला व क्रीडा सुप्त गुणांना वाव मिळतो. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी नियमित अभ्यासासोबतच दररोज कला व क्रीडा कौशल्याचा सराव करून आपली कौशल्ये विकसित केली पाहिजेत, असे उद्घाटन समारंभाप्रसंगी आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके म्हणाले. या 3 दिवस चालणाऱ्या तालुकास्तरीय शालेय बाल क्रीडा स्पर्धेत सांस्कृतिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, वयोगट 6 ते 11 कबड्डी, लंगडी, खो खो, वयोगट 11 ते 14 कबड्डी, लंगडी, खो खो यासह आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, पंचायत समिती रायगाव यांनी विशेष सहकार्य केले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.